हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत वांग बटाटा रस्सा भाजी. तर ही भाजी महाराष्ट्रातील सगळ्या घरांमध्ये आठवड्यातून एकदा किंवा दोनदा बनवलीच जाते, पण त्याच त्याच प्रकारची भाजी खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो. चला तर मग आज आपण अगदी आचारी जशी लग्नामध्ये बनवतात त्याच स्टाईलने आपण भाजी बनवणार आहोत. तेही अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होणारी ही भाजी आणि चवीला एकदम मस्त लागते. आणि झटपट म्हणजे कशी की आपल्याला यामध्ये कांद्याचं वगैरे कशाचं वाटण करायचं नाही आहे, काहीच नाही टाकायचं आपल्याला. चला तर मग बनवूयात. तर या ठिकाणी मी वांगी घेतलेले आहेत. तर वजनी प्रमाण म्हणाल तर या वांगे आहेत पाव किलो. तर अशा प्रकारे जे मी देठ वगैरे असतं तर ते मी सगळं काढून घेतलं आणि मोठे मोठे जेवढे म्हणजे एक वांग्याचे 8 तुकडे करून घेतलेत अशा प्रकारे. आणि बटाटासुद्धा त्याचे साल काढून घेतलेत आणि 2 मोठे बटाटे घेतले होते मी, तर त्याचेसुद्धा साल काढून त्याला असं मोठं मोठं कट केलेलं आहे. तर आता आपण एकदम झटपट असं वाटण तयार करणार आहोत. तर वाटणामध्ये आपण टाकणार आहोत 3 चमचे बारीक खिसलेलं खोबरं. तर अशा प्रकारे आपल्याला खिसलेलं खोबरं हवंय. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर आपण त्यामध्ये असं बारीक कट करून 2 ते 3 इंच आलं टाकणार आहोत आणि सोबतच छान स्वच्छ धुवून घेतलेली आणि थोडीशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर. आणि आता हे आपल्याला पाणी न टाकता छान असं वाटून घ्यायचंय. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या भाजीचं जे वाटण आहे तर हे वाटण आपलं तयार आहे. तर या ठिकाणी मी एक कढई ठेवली आणि त्या कढईमध्ये मी टाकणार आहे 2 पळ्या तेल. 2 पळ्या किंवा 2 चमचे जे म्हणू शकता तुम्ही, त्या ह्याच्याने मी 2 पळ्या यामध्ये तेल टाकलं. तेल छान गरम झालं की त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत मोहरी. तर या ठिकाणी मी अर्धा चमचा मोहरी टाकली आहे आणि सोबतच आपण टाकणार आहोत अर्धा चमचा हिंग. तर वांगे जे आहेत तर ते थोडेसे वातूळ असतात, तर त्यामुळे त्रास वगैरे होऊ शकतो, त्यामुळे इथे आपण हिंगाचा वापर केलेला आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं पाणी न टाकता खोबरं आणि कोथिंबीर आलं लसूणचं, तर ते वाटण आपण यामध्ये टाकून घेऊ. वाटण टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे वाटण आपल्याला 2 ते 3 मिनिट अशा प्रकारे छान परतून घ्यायचं आहे. आणि याचा जो सुगंध आहे जेव्हा आपण वाटतो किंवा मग आपण मसाला म्हणून तेलामध्ये जेव्हा टाकतो तर त्याचा जो सुगंध आहे तर तो इतका सुगंध मस्त येतो, एकदम भारी. तर नक्की एकदा अशी रेसिपी करून बघा, वांग्याची भाजी, वांग बटाटा रस्सा भाजी. तर तुम्ही तुमच्या घरी जर पाहुणे वगैरे आले असतील आणि झटपट तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही ही भाजीसुद्धा बनवू शकतात, कारण याची टेस्ट खूप जास्त अप्रतिम लागते. त्यानंतर 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा हळद. हळद टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा लाल मिरची पावडर. तर तुमच्याकडे जी मिरची पावडर असेल किंवा तुमचा जो घरगुती मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर आपल्याला फक्त अर्धा चमचा आता टाकायचा आहे, जो बाकीचा मसाला जो आहे तर तो आपण थोड्या वेळाने टाकू यामध्ये. त्यानंतर हा मसाला जो आहे लाल तिखट तर ते सुद्धा आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपण या ठिकाणी खोबऱ्याचा वापर केला आहे, त्यामुळे खूप जास्त असं मस्त तेल सुटतंय. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत बटाटा, जो आपण छान असा मोठा मोठा जो आहे तर तो कट करून घेतला होता. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी बटाटा त्यामध्ये टाकून घेऊ. वांग जे आहे तर ते लगेच शिजतं, त्यामुळे आपण त्याआधी जे आहे तर ते बटाट्याला छान 2 ते 3 मिनिट छान तेलावरती मस्त फ्राय करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण त्यामध्ये वांग टाकू. तर अशा प्रकारे आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि जो बटाटा आहे तर तो सुद्धा लगेचच शिजतो मग रस्स्यामध्ये, त्यामुळे अशा प्रकारे आपण हे बटाटा जो आहे तो आपण या ठिकाणी आधी टाकून घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिट झालेले. तर आपण जे वांग्याची जे फोडी करून घेतल्या होत्या तर त्या फोडीसुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ. वांगं टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण थोडासा मसाला किंवा मग हळद टाकली होती तर तीसुद्धा वांग्याला लागायला हवी, त्यामुळे आपल्याला हे छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झालं की त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा मीठ. तर तुम्ही मिठाचं प्रमाण जे आहे तर ते याच ठिकाणी तुम्ही पूर्ण टाकू शकतात, म्हणजे तुम्हाला जेवढं रिक्वायर्ड आहे तेवढं. तर या ठिकाणी मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा धना पावडर. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट. तर आपण बटाट्यामध्ये सुद्धा अर्धा चमचा लाल तिखट टाकलं होतं. तर त्यानंतर आता आपल्याला जेवढं रिक्वायर्ड असेल तर या ठिकाणी मी 1 चमचा लाल तिखट परत त्यावेळी या ठिकाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे अर्धा चमचा गरम मसाला. त्यानंतर आपल्याला हे जे आपण सगळे मसाले टाकलेले आहेत, लाल मिरची पावडर, गरम मसाला, मीठ, हे जे सगळं टाकलेलं आहे तर आता हे आपल्याला छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 1 ते 2 मिनिट छान असं मिक्स करून घेतलं आणि ज्या मिक्सरमधून मी जे वाटण काढून घेतलं होतं तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गरम केलेलं पाणी टाकलं. तर या ठिकाणी आपल्याला ह्या भाजीमध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, कारण जर आपण यामध्ये थंड पाणी टाकलं तर जे वांगे आहेत तर ते जास्त असे कडकसर होतात किंवा मग ते व्यवस्थित शिजत नाही आणि एकदम खाताना व्यवस्थित लागत नाही आणि भाजीची जी टेस्ट आहे तर ती पूर्ण चेंज होऊन जाते. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला फक्त गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. तर या ठिकाणी मला जे आहे तर ते पाणी थोडंसं अजून कमी वाटत होतं, कारण की आपल्याला भाजी अजूनसुद्धा शिजवून घ्यायची आहे, तर त्यामुळे मी अजून थोडंसं यामध्ये पाणी ॲड केलं. तर या ठिकाणी मी टोटल अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि हे तुम्ही बघू शकता किती मस्त अशी भाजी आहे तर ती अजून शिजायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर या ठिकाणी 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजीवर खूप छान अशी तर्रीसुद्धा आलेली आहे आणि आता ही आपल्याला पूर्ण छान अशी शिजवून घ्यायची आहे.
त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत एकदम बारीक असं कूट केलेलं शेंगदाण्यांचं कूट. तर 2 चमचे कूट मी या ठिकाणी टाकलेलं आहे. तर 2 चमचे कूटने सुद्धा भाजी जी आहे तर ती खूप जास्त त्या भाजीला छानसा दाटसरपणा येतो आणि खायला सुद्धा खूप मस्त लागते. तर या ठिकाणी कूट टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला छान अशी भाजी जी आहे तर ती मिक्स करून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे कूट नसेल तर तुम्ही काय करा, जेव्हा आपण जे मसाला वगैरे बनवतो तर तेव्हाच तुम्ही त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घ्या आणि ते छान त्या वाटणामध्येच वाटून घ्या. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण चेक करूयात की आपले जो बटाटा आहे तर तो शिजला आहे की नाही, कारण जे वांग जे आहे तर ते लगेचच शिजतं, त्यामुळे आता आपण बटाटा चेक करू. तर या ठिकाणी बघू शकता बटाटा जो आहे तर तो आपला छान असा शिजलेला आहे, म्हणजेच वांगंसुद्धा आपलं या ठिकाणी छान असं शिजलं असेल. तर आता आपण गॅस जो आहे तर तो बंद करू आणि तुम्ही बघू शकता भाजीवर किती मस्त अशी छान तर्री आलेली आहे. तर आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकू. त्यानंतर भाजी जेव्हा आपण टाकतो तर लगेचच आपल्याला कोथिंबीर जी आहे तर ती टाकायची नाही, नाहीतर काय होतं भाजीवरचं जो तर्री वगैरे असते तर ती पूर्ण चालली जाते. त्यामुळे थोडीशी 1 ते 2 मिनिटानंतर भाजी छान अशी थंड होऊ द्यायची आणि त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकून आपण याला आता छान असं मिक्स करू. तर चला आता छान असं सर्व करूया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त आपलं अशी वांग बटाटा रस्सा भाजी तयार आहे. अगदी आचारी जशी लग्नामध्ये बनवतात तशाच प्रकारे आज आपण इथे वांग बटाट्याची जी भाजी आहे तर ती छान अशी बनवलेली. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.